नमस्कार. मी आज अ, बाप कंपनी या कंपनीच्या खऱ्या अर्थाने मी म्हणेल हेडक्वार्टर ऑफिसमध्ये या ठिकाणी आहे आणि आवर्जून कंपनीविषयी खूप ऐकलं होतं आणि रावसाहेबांविषयीसुद्धा खास करून खूप ऐकलं होतं. त्यामुळे आवर्जून त्याचं काम पाहायला या ठिकाणी मी वेळ देऊन आलेलो आहे आणि मी अतिशय मनापासून खरोखर त्यांच्या कामानी, विचारांनी प्रभावित झालो आहे. मला असं वाटतं की एक अत्यंत उच्च शिक्षित आणि अनुभव घेतलेले अ, तरुण आज त्यांनी अगदी अमेरिकेत जाऊनसुद्धा, लंडनमध्ये जाऊन शिकून किंवा अनुभव घेऊन या ठिकाणी अ, त्यांनी जे काही त्याचा उपयोग ते करतायत, ते मला वाटतं की खरोखर म्हणजे जसं आपण म्हणताना म्हणतो की giving back to the society, या पद्धतीनं त्यांनी या ठिकाणी येऊन खूप अ, चांगल्या पद्धतीनं रुरल एम्पॉवरमेंटसाठीचं काम जे त्यांनी हातात घेतलं आहे, ते खरंचच कौतुकास्पद आहे. आज जे मला दिसतंय की जे मुलं त्यांचं दररोजचं काम करत होती, शेतीचं जोडधंदा, ते काम सांभाळून ते आज या ठिकाणी दोन तीन वर्ष शिक्षण घेत आहेत, प्रशिक्षण घेत आहेत आणि त्यांना चांगला पंचवीस तीस हजाराचा जॉब मिळतोय. मला वाटतं की ही खूप आजच्या वेळेची सगळ्यात महत्त्वाची गरज आहे. म्हणजे नीड ऑफ the time असं जे म्हणतो आपण, त्या पद्धतीचं अतिशय चांगला उपक्रम घेतलेला. मी स्वतः अनेक अ, त्या ठिकाणी एम्प्लॉयमेंट फेअर्स घेतलेले आहेत. हजारो मुलांना पुण्याला, छत्रपती संभाजीनगरला, मुंबईला शिफ्ट केलं. चार सहा महिन्या राहिल्यानंतर पुन्हा ते होमसिक होऊन घरी येतात. पण आज घरी राहून त्यांना स्वतःच्या पायावर उभा करणं, आर्थिक सक्षम करणं, मला वाटतं बाप कंपनीचा सगळ्यात मोठं ध्येय आहे आणि ते मला खूप अ, कौतुकास्पद वाटतं. आ- आजच्या टेक्नॉलॉजीच्या अतिशय चांगला सुरेख उपयोग करून आणि परफेक्ट समन्वय करून ज्या काही विन विन सिच्युएशन ज्याला मी म्हणेल की इंडस्ट्रीला मदत होतीये, कारण इंडस्ट्रीला सोल्युशन प्रोव्हायडर म्हणून ते काम करतायत, त्यांच्या सॉफ्टवेअर्स ते तयार करतायत, मुलांना ट्रेन करून ते सॉफ्टवेअर निर्माण करण्याच्यासाठी काम करतायत, मोठी अप्लिकेशन प्रोव्हायडर म्हणून वेगवेगळ्या माध्यमातून आय टीचं ते काम करतायत. तर ह्या सगळ्याच गोष्टी अ, मला असं वाटतं की अ, फार उपयुक्त आहेत आणि याला खूप मोठं भविष्य आहे.